माजी मंत्री तथा शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार जयकुमार रावल यांचे विश्वासू व सर्वात निकटवर्तीय असलेले कामराज निकम यांच्या भाजपाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात उद्या प्रवेश होणार आहे. कामराज निकम हे कमळ सोडून तुतारी हाती घेणार असल्यानं आमदार जयकुमार रावल यांना हा मोठा धक्का मानला जातोय. पिंपरी चिंचवड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या उपस्थितीत कामराज निकम यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून कामराज निकम यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चा सुरू होत्या व त्यांच्या पक्षप्रवेशाचा मुहूर्त देखील टळत होता, परंतु अखेर उद्या पिंपरी चिंचवड येथे शरद पवार यांच्या उपस्थितीत त्यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटात पक्षप्रवेश होणार आहे. भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी शब्द डावलल्यामुळे नाराज झालेले कामराज निकम उद्या शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये तुतारी हाती घेणार आहेत. जवळपास तीस वर्षांपासून भाजपमध्ये कामराज निकम कार्यरत होते. या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन कामराज निकम यांनी भाजपचे आमदार जयकुमार रावल यांच्या विरोधात तोफ डागली असून शिंदखेडा तालुक्यातील मतदारांचा आमदार जयकुमार रावल यांनी गेली वीस वर्ष विश्वासघात केला असल्याचा देखील आरोप यावेळी कामराज निकम यांनी केलाय. समाधान ठाकरे, दोंडाईचा.